मी तुम्हाला सुरुवातीच्या काही सेशनमध्ये, मला वाटतं लास्ट इयरला मी सांगितलं असेल तुम्हाला, UPSC मध्ये प्रत्येक विषय दुसऱ्याशी जोडलेला आहे आणि तुम्हाला ते मनावर कोरलं पण असेल चांगलं. आता तर प्रत्येक विषय एकमेकांशी जोडलेला आहे. History पॉलिटिकल सायन्सशी जोडलेली आहे, आपल्या संविधानावर इतिहासाचा परिणाम आहे, आपल्या संविधानावर भूगोलचा परिणाम आहे, आपल्या संस्कृतीचा परिणाम आहे, आपल्या अर्थव्यवस्थेचा परिणाम आहे, आपल्या फिलॉसॉफीचा परिणाम आहे, इंडियन फिलॉसॉफीचा, स्वातंत्र्य, समता, बंधुता, सगळे विषय एकमेकांशी जोडलेले आहेत. म्हणून ते तसे आलेले आहेत विषय, जी एस जनरल विषय आहेत ते एकमेकांशी जोडलेले आहेत. तर साहजिक पॉलिटिकल सायन्स दुसऱ्या विषयांची मदत घेणारच घेणार, आणि पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास करताना दुसऱ्या विषयाचा पण अभ्यास होईल. आज कझाकस्तानमधली पॉलिटिकल सिस्टम डॅश डॅश प्रकारची आहे, याच्या मागे तिथली Geography पण कारणीभूत आहे की नाही? आज थर्टी एट डिग्री का थर्टी नाईन डिग्री चॅनल जातं नॉर्थ साऊथ कोरियामधून जातं ते, त्या लोकेशन, ते ओशन, तिथले ते लोक, आज त्या दोन देशाचे डिवायडेशन मागे कारण नाही बनलं? त्या Geography, त्या लोकेशनमुळे अमेरिकेचे तिथे येणं, रशियाचं तिथे येणं, युएसएसआरचं तिथे येणं, त्या देशांची वाट लागणं, युद्ध होणं, कारण असतात ना. Geographical reasons, political reasons, cultural reasons, historical reasons, प्रत्येक विषय एकमेकांशी जोडलेला आहे. तसं आता इथे बघा, फिलॉसॉफी सुरुवातच इथून झाली ना म्हणावं, राज्य काय, सगळ्यात आधी प्रश्न काय पडला असेल विचार करा. सॉक्रेटिस आहेत किंवा त्याच्या आधी, कमीत कमी सॉक्रेटिसच्या आधी सुरुवात झाली असेल गोष्टींना, त्यांनी लिहायला सुरुवात केली, पुढे आणायला सुरुवात केली, पण अभ्यासाची सुरुवात खूप आधीपासूनची आहे. आपल्या भारतामध्ये सगळ्यात प्राचीन संस्कृती ती आपल्याकडे केला गेलेला अभ्यास. सगळ्यात आधी काय प्रश्न पडला असेल, कोण गव्हर्न करणार, कोण शासन करणार? कबिले बनले ना सगळ्यात आधी, फॅमिली, दोन चार फॅमिलीचे कबिले बनले, तोच का करणार? तर शक्तीवरून आलं होतं. डॉक्युमेंटरी आहे इव्होल्युशनची, मी तुम्हाला मला वाटतं उल्लेख पण केला होता, ती गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आता आपण माकड होतो, माकडाचे माणसंच बनत होतो, आपण अर्धवट होतो, म्हणजे लाईक शेपूट होता आणखी आपल्याला, पण आपण जवळपास पायावरती असं उभं राहणं शिकलं होतं. म्हणजे आपल्याला आधी माकड असे होते ना, असे असे करत चालायचे, तर आपण असे झालो होतो, थोडा स्पाइन इरेक्ट झाला होता आपला. तर त्या फेजमध्ये पण आपलं अ अ अ बोलणं, लँग्वेज वगैरे काही नव्हते. तर अशा ह्याच्यामध्ये झाडांवरती कब्जे करायचे. जेव्हा आपण होतो ना हातावर, तेव्हा आपण झाडावरती राहतो, नंतर बंद झाले सगळे झाडं, मग आपण पायावर उभा राहायला सुरुवात केली. पण आधी झाडांवरती कब्जा करायचे. मग झाडावरती कंट्रोल कुणाचा? आता समजा मी आलो, समजा मेल माकड आहे तर फिमेल माकड पण येणार, त्यांचे परिवार पण सुरू होणार, बरोबर? मग माझा परिवार, माझे लेकरं, माझं हे, मग एखादं नवीन माकड आलं तर मी त्याला खलासच करेल. खलास केलं जायचं.
खलास केलं जायचं. मग फॅमिली टू फॅमिली रिलेशन आले, मग एक्सपान्शन आलं, वाढू लागले ना गोष्टी. मग एरिया वाईज झालं, मग जंगल जाळ आले, मग माकडं कुठं आले? जमिनीवर. मग त्यांनी आता काय केलं की अरे आपण असं राहत होतो कारण की आपल्या झाडावर चढायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, आपण कुणा आपण कुणाची शिकार होत नव्हतो सहसा. पण आता आपण ओपन फील्डमध्ये आलो, तिथं वाघ आहे, सिंह आहे, कधी खाऊ शकतात आपल्याला. तर आपल्याला काहीतरी प्रोटेक्शनसाठी काहीतरी उचलावं लागेल, दगडाचे हत्यार, भाले, हे ते बनू लागले ना. मग आपण ह्याचा वापर केला दुसऱ्या गोष्टी टूल्ससाठी, आणि ह्याचा वापर केला आपण ॲज अ लेग, चालण्यासाठी, प्रवास करण्यासाठी. मग बनू लागले टेरिटरी. मग टेरिटरीमध्ये काय होऊ लागलं? माझी टेरिटरी, माझा प्रदेश. याच्यासाठी त्या टाइमला जेव्हा आपलं हे अर्धवटच आहे, म्हणजे आपण पूर्ण माणूस झालो नाहीत, माकडा आणि माणसाच्या मध्यभागी आहोत, तेव्हापासून आपण खून करायला सुरुवात केली. दगड मारायचे डोक्यात. तर मी चार माकडांना मारलं तर मी बनलो अल्फा, मी बनलो बॉस, मी कंट्रोल करणार त्या कबिलेला. त्याच भाषेमध्ये हे बोलणं. आता त्यांची त्यांना समजत असेल ना काय बोलताय. जसं आता आप मी आपले हे जे बोलणं हे माकडाला काय वाटेल, अ ब का ब का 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 ब काय चाललंय यांचं, बरोबर की नाही? हे शब्द आपल्याला कळतात म्हणून आपलं चालू ट्रान्झॅक्शन सगळं काही. तर त्यासाठी ही चॅटरच असेल. सेम विथ तसं त्यांचं ते चालू झालं. मग टेरिटरी बनू लागल्या. मग मी का, तर ताकद आहे माझ्याकडे, सत्ता. पॉलिटिकल लाईफचं पहिलं काय सांगितलं तुम्ही शब्द? सत्ता. का म्हणलो मी? तर माझ्याकडे ताकद. तिथून झाला आपला इतिहास सुरू. बघा नाही सगळ्या सगळा इतिहास सगळे बघा तुम्ही आता. खून खराब्यातून झालाय की नाही? खून खराब्यातून मोठं झालंय की नाही? कोणीतरी कोणाला तरी खलास करते आणि सत्ता घेत आहे, कोणी कोणाला तरी संपवतंय आणि सत्ता घेत आहे. आपण ब्रिटिशाला संपवलं, सत्ता घेतली. हालाकी डेमोक्रेसी गुड आहे as compare to Britishers in some point, है ना. हिटलरनी सोशलिझमला संपवलं, हातात घेत सत्ता घेतली. मुसोलिनीने अरिस्टोक्रेसीला तिथे हातात घेतलं, सत्ता हातात आली त्याच्या. प्रत्येकानं बघा पहिली सत्ता ही केली आहे, मग हातात घेतले. चीनमध्ये पण मोनार्की होती, जपानमध्ये मोनार्की होती, आली सत्ता, डेमोक्रेसी आणि बाकी पीपल्स रिव्होल्युशन, कम्युनिझम. कळाला हा इतिहास? खून खराब्यातून, ताकदीतून सुरू झालेला आहे. तर मी सगळ्यात पहिला प्रश्न काय आला असेल की गव्हर्न कोण करताय? तर गव्हर्न कोण करताय? ज्याच्याकडे ताकद आहे. डिक्टेटरशिपमध्ये ती अशी दाखवली जाते, पुढच्याची इच्छा न समजून घेता, जनतेचा विचार नाही केला जात. आणि डेमोक्रेसीमध्ये तीच ताकद दाखवली जाते, पण जनतेच्या आशीर्वादानं, जनतेच्या मान्यतेनं. पण आहे तर काय? ताकद. Power becomes authority in democracy. When powers get legitimacy, it become authority. जेव्हा सत्तेला अधिमान्यता मिळते, सत्तेला अधिमान्यता, लेजिटिमसी मिळते, सत्ता बनते अधिसत्ता. क्लिअर?
नक्की? ग्रेट. फिलॉसॉफी प्रश्नच पडायला सुरुवात झाली की कोण सत्ता करणार, काय करणार. मग ठीक आहे, तू ताकद आहे, मग समोरच्याकडे काहीच ताकद नको का? मग सुरुवातीचे विचार बघा काय काय असे आहेत ना, राजा तुला जनतेला थोडं टॉर्चर करायचे कर, जनतेला मूर्खात काढायचे काढ, सत्ता तुला टिकवायची तर ते करावं लागेल. म्हणजे जनतेचा तेवढा विचार नाही केला सुरुवातीला. पण जशी इंडस्ट्रियल रिव्होल्युशन होते, चर्चकडनं सत्ता वापस येते, विज्ञानाचा शोध लागतो, तेव्हा असे विचार सुरू होतात, समता, स्वातंत्र्य, बंधुता, इंडिव्हिज्युअल फ्रीडम, एका व्यक्तीची विल सगळ्यांवरती का, एका राज्याची ओपिनियन सगळ्यांची का, असे प्रश्न उपस्थित केले गेले, मांडल्या गेल्या थेरी, लिबरलिझम हे ते. आली ना जनता राजाच्या याच्या बाहेर, डायरेक्ट किल्ल्याच्या बाहेर, भाऊ ये बाहेर आता बस. अभ्यास आहे हा, त्या थेरीज आहे, त्या थेरीजनं फ्रेंच रिव्होल्युशन घडली ती थेरीमुळं. रुसोचा खूप मोठा त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. विदाउट रुसो फ्रेंच रिव्होल्युशन कम्प्लीटच नाही होणार, without John Locke French revolution होणारच नाही. यांचा अभ्यास करावा लागतो. विविध देशांमधल्या जर तुम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व रिलेटेड बघायला गेलं तर रुसो, लॉक तुम्हाला स्टडी करावाच लागतो. आपल्या संविधानात कुठून आल्या तीन गोष्टी? फ्रेंच मधून, फ्रान्सकडनं. फ्रान्सला कोणी दिल्या? ह्या विचारवंतांनी. तर पॉलिटिकल सायंटिस्टला हलक्यात नाही घ्यायचं, त्यांनी अभ्यास केलेला असतो आणि त्याच्यानुसार पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन चालतात. ओके, आणि त्याच्यामुळे काही चांगल्या पॉलिटिकल सायंटिस्टला आपण स्टडी पण केलं पाहिजे, त्यांच्याबद्दल आपल्याला माहीत पण पाहिजे सध्या काय चाललंय, कुठे चाललंय हा विषय. ओके, आणि त्यासाठी तुम्हाला न्यूज जोडतील, पॉलिटिकल न्यूज वगैरे जे असतील. ठीक आहे, History मधून मदत मिळते पॉलिटिकल सायन्सला पॉलिटिकल थेरीज बनायला. हा, त्या काळात सोशलिझम आला, सुरुवातीला लोक एवढे खुश होते किंवा लोकांना हे स्वातंत्र्य मिळालं किंवा लोकांना ई एवढी इक्वालिटी आली, पण नंतरच्या पन्नास वर्षामध्ये ती कमी झाली. का कळाले पन्नास वर्षामध्ये हे असं फ्लक्च्युएशन चाललं? कारण की इतिहासाने सांगितलं ना, ते इतिहास गोष्टींना प्रूव्ह करून दाखवतो ना. इतिहास झालाय म्हणजे ती गोष्ट प्रूव्ह झालेली ऑलरेडी. इतिहास तुम्हाला काय देतो? अनुभव, त्यातून शिका आणि पुढे जा. आज अमेरिकेमधल्या स्वातंत्र्याची डेफिनेशन आपल्यापेक्षा वेगळी की नाही? कारण की त्याच्या इतिहासात, त्यांच्या इतिहासाचा त्याच्यावर परिणाम नाही. सतराशे शहात्तरला ते फ्री झालेत, देश बनलाय त्यांचा सतराशे शहात्तर, सेव्हन्टीन सेव्हन्टी सिक्स मध्ये. आपल्याकडे तेव्हा मुघल साम्राज्य होतं, ब्रिटिश वाढत होते, पसरत होते. मग ब्रिटिशर्स, त्यांनी एक्सप्लॉयटेशन, शोषण शोषण टिल the independence, अख्खा कमजोर करून टाकला आणि दिला सोडून. अशाच्यात आपण आता उभा राहतोय, म्हणजे ती पण मोठी गोष्ट आहे. पण इतिहासाचा परिणाम आहे की नाही? आपलं संविधान, अरे लोकांची Economy सोशलिस्ट, एकाची Economy कॅपिटलिस्ट, इंडियाची मिक्स्ड.
कुणी डेमोक्रेसी आहे, कुणी सोशलिस्ट आहे. India socialist democracy. काय एवढं युनिक, काय एवढा ब्लेंड? इतिहास कारणीभूत नाहीये. अरे आपलं संविधान बनलं त्यात एकोणीशे पस्तीसच्या कायद्यातून ऐंशी टक्के गोष्टी आलेल्या आहेत. एकोणीशे पस्तीसच्या कायद्यात एकोणीशे एकोणीसचा परिणाम आहे. एकोणीशे एकोणीस नाईन्टीन नाईन्टीच्या ऍक्टवरती एकोणीशे नऊ नाईन्टीन झिरो नाईनचा परिणाम आहे. त्याच्या आधीचे काउन्सिल ऍक्ट, तर गाडी जाते कुठे? रेग्युलेटिंग ऍक्ट पर्यंत. इतिहासाचा परिणाम असतो ऑलवेज पॉलिटिकवरती, राज्यावरती, राज्य संस्थांवरती इतिहासाचा परिणाम राहिलेला आहे. नॉर्थ कोरिया कोरियामध्ये किम जोंग उन बसला, इतिहास आहे की नाही कारणीभूत? त्याच्या दादाजीपासून चालू आहे ते. लोकांना आता सवय झाली त्या पॉलिटिकल सिस्टमची. तिथे जाऊन जर एवढं तर बोलू शकत नाही, तिथे स्वातंत्र्य समता तो डायरेक्ट ब्लास्टच करून टाकेल. काही तिथले नॉर्म्स टोटली वेगळे, तिथला आदर्श वेग टोटली वेगळा आहे, आपला टोटली वेगळा आहे, अमेरिकेचा टोटली वेगळा आहे. प्रत्येकाच्या मागे त्याचा इतिहास आहे की नाही? तर इतिहास, पॉलिटिकल सायन्स हे कॉमनली स्टडी करण्यासारखे आहेत. येस, एकमेकाला Interdisciplinary Approach. Economics, Venezuela व्हेनेझुएलाची आजची जी कंडिशन आहे, एक इकॉनॉमिकल टर्मोइल कारणीभूत आहे की नाही, जे दोन हजार चौदा पासून सुरू झालं, आजपर्यंत वाट लागली त्या देशाची. ग्रीस देशाची आर्थिक परिस्थिती, आर्थिक रिसोर्सेस, इकॉनॉमिकल रिसोर्सेस काय काय आहेत त्या देशाकडे, त्याची Economy ची साईज किती आहे, तो डेव्हलप्ड आहे, डेव्हलपिंग आहे, या सगळ्यांवरती खूप गोष्टी निर्भर करतात. Now we are in a developing stage. Scandinavian देश डेव्हलप्ड आहेत, तर दोघांच्या स्टँडर्ड्समध्ये, मानकांमध्ये फरक आहे की नाही? म्हणजे Economy ने फरक टाकला की नाही? दोघांच्या पॉलिटिकल सिस्टमवरती पण टाकला की नाही? तिथं कंडिशन अशी आहे, पालक तू जर लेकरांना सांभाळू शकत नाही, गव्हर्नमेंट म्हणतो माझ्याकडे दे. फाईव्ह स्टार हॉटेलसारखं त्यांना ठेवलं जातं, म्हणजे हॉटेल्स नसतात फाईव्ह स्टार, एवढं कम्फर्टेबल लेकरांना ठेवलं जातं आई वडिलांपेक्षाही. तुम्हाला म्हणजे आई वडिलांनी मोठ्याने बोलायचं पण नाही लेकरांसमोर, एवढी काळजी. आता तुमचं नाही पण कमी कमी माझं बालपण जर बघितलं तर मला पळून इमॅजिन नाही करणार, पळून पळून मार खाल्लेला आहे घरच्यांचा, हातात आलं ते फेकून मारलं. त्याच्यानुसार ते आता तो काळ होता, तसं घडायचंच होतं. आता ते होत नाही, आता काळ बदललाय. आता ते स्टँडर्ड तुम्हाला काय वाटलं? आता समजा आई वडिलांनी तेवढं जर मारलं ना, अरे बापरे माझा राईट गेला, माझं हे गेलं, मी चाललो पोलीस स्टेशनमध्ये, तसं म्हणलं तर आणखी तोडवला असता. स्टँडर्ड बदलले की नाही? तसं नॉर्वेमध्ये मोठ्यांनी पण बोलू शकत नाही.
लेकरांची एवढी तपासणी होते की बा एवढे त्यांच्या सायकोलॉजिकली वगैरे त्यांच्या टेस्ट होतात टाइम टू टाइम तिकडे तिकडच्या स्कूल्समध्ये. आई वडिलांमुळे जर त्यांना काय वाटलं ना, ते डायरेक्ट स्वतः आपली इंडियन फॅमिली तिथे राहत होती, मूवी पण आला ना त्यांच्यावरती. तो ती केस होती, सुरुवातीची केस होती, माझे जेव्हा प्रिपरेशन चालू होतं ना तेव्हाची ती केस होती, अकरा अकरा बारा तेराची असेल गोष्ट, दहा अकराची. नॉर्वेमधले डायरेक्ट ऑथॉरिटी, लोकल ऑथॉरिटी, कोण लोकल, सेंट्रल गव्हर्नमेंट नाही, लोकल ऑथॉरिटी लिहून गेले लेकराला घेऊन, तुम्ही सांभाळत नाही आम्ही सांभाळू, सगळं त्याचा खर्च, स्कूलिंग, ऑल ऑल गव्हर्नमेंट करते. ते पण एकदम बेस्ट वे ना, एकदम बेस्ट, सगळी काळजी घेत करणार. आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटने सांगितलं की द्या रे बाबा त्याला वापस द्या, सोडा, ऐकलं लोकल गव्हर्नमेंटने सुद्धा ऐकलं नाही. एवढे त्यांचे स्टँडर्ड हे आहेत किंवा म्हणून ना ते मेंटेन करतायत त्या गोष्टी. आता आपल्याकडे सेम गोष्ट इम्प्लिमेंट करायची म्हटलं तर पालक स्वतःहून लेकरांना हवाले करतील गव्हर्नमेंटच्या, घेऊन जा रे बाबा आधी, म्हणजे करोडोंच्या संख्येमध्ये लेकरं निर्माण येतील. कारण की एवढी जर सगळी सोय मिळते तर कोण पालक म्हणतील नको घेऊन जा म्हणते आमच्या लेकरांना. कारण की खूप साऱ्या लोकांना प्रॉपर एज्युकेशन अफोर्ड नाही करता येत आज भारतामध्ये, म्हणून ती स्कीम तशा गोष्टी इथे येणार नाही, तो स्टँडर्ड इथे येणार नाही. म्हणजे आपली अर्थव्यवस्था, आपला इतिहास, आपली संस्कृती कारणीभूत नाही का या गोष्टीसाठी? बस चांगलं वाईट दोन्ही गोष्टीमध्ये ह्या गोष्टी काम करणार. तिकडे त्या गोष्टी सेट झाल्या कारण की त्यांचा इतिहास, त्यांची संस्कृती, ते जसं घडत आले आतापर्यंत त्याच्यामुळे ते बनले. आपलं शोषण झालं होतं सत्तेचाळीस पर्यंत, आपण पण टाइम घेणार ना थोडासा. शोषण केलं ना ते ते होते युरोपमध्ये राहणार ते, म्हणून ते पुढे गेले. Simple logic. तर त्यांचे आयाम बदलले, त्यांचा इतिहास, त्यांची अर्थव्यवस्था बदलली, म्हणून पॉलिटिकल संरचना पण बदलल्या. सोशोलॉजी, शेवटी पॉलिटिकल सायन्स काय करतं? राज्याला लोकांशी जोडतं. लोक राहतात समाजामध्ये, लोक म्हणजे समाज, तर समाजशास्त्र येणारच. It is a product of political science. Public administration like economics, economics is a product of political science. Political science मधून आधी ब्रँच होत्या पॉलिटिकल सायन्स मधल्या, हे नंतर बाहेर आले विषय. मग ॲडम स्मिथनं जेव्हा लिहिला तो ग्रंथ वेल्थ ऑफ नेशन, मग महत्व, मग केन्स, आणखी एक दोन तीन नाव आहेत यार, काय जबरदस्त काम केलेले आहेत त्यांनी Economy मध्ये. जॉन नॅश, त्यावेळेस आणखी एक दोन नाव आहेत, विशेष बनवून टाकलं त्यांनी त्याला एकदम कम्प्लीट नवीन. तर आधी ती पॉलिटिकल सायन्सची एक ब्रांच म्हणून स्टडी केला जायचा या सगळ्यांचा. लॉ एकदम जवळ येणं जोडलेलं आहे, कारण की गव्हर्नमेंट शासन करतं आणि शासन कायद्याद्वारे करावं लागतं. राजाचे पण कायदे असायचे, लोकशाहीमध्ये पण कायदे आहेत, पार्लमेंटचे पण कायदे आहेत, अमेरिकेमध्ये काँग्रेसचे पण कायदे आहेत. तर कायदा एक प्रकारे काय आहे, आपण काय म्हणू शकतो, अविभाज्य भाग, integral part of political science, law. Okay, कळालं हे Interdisciplinary Approach? छान.